नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं बेसिक एज्युकेशन मराठी या चॅनलवर. आज आपण मराठी टी ई टीचा पाठ पाहणार आहोत. चौथा धडा आहे प्रयोग. प्रत्येक वाक्यात कर्त्याशी किंवा कर्माशी लिंग, वचन, पुरुष या बाबतीत जो संबंध असतो त्यास प्रयोग म्हणतात. नामे आणि सर्वनामे यांना निरनिराळी अक्षरे लागून त्यांची <clears throat> निरनिराळ्या विभक्तीची रूपे तयार होतात. त्या अक्षरांनाच विभक्ती प्रत्यय म्हणतात. वाक्यातील शब्दांचा क्रियापदाशी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष असलेला संबंध आठ प्रकारचा असतो, म्हणून विभक्तीचे आणि विभक्ती प्रत्ययाची आठ प्रकार पडतात. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक नक्की करा, आपल्या मित्रांना व्हिडिओ नक्की शेअर करा. चालू करूया आपण प्रयोग धडा. यामध्ये आपण विभक्ती आणि त्याचे प्रत्यय पाहणार आहोत. अनुक्रमांक पहिला विभक्ती प्रथम एकवचन, अनेकवचन आणि अर्थ आहे कर्ता. दुसरा आहे विभक्ती द्वितीय एकवचन स ला ते, अनेकवचन स ला ते ना, अर्थ आहे कर्म. तिसरा आहे तृतीय एकवचन ने ए सी, अनेकवचन नी ही ई सी, अर्थ आहे करण. चौथा आहे चतुर्थी एकवचन स ला ते, अनेकवचन स ला ते ना, अर्थ आहे संप्रदान. पाचवं आहे पंचमी ऊन हून, अनेकवचन ऊन हून आणि अर्थ आहे अपदान. सहावा आहे षष्ठी चा ची चे, अनेकवचन आहे चा ची चे, अर्थ आहे संबंध. सातवा आहे सप्तमी त ई आ, अनेकवचन आहे त ई आ, अर्थ आहे प्राधिकरण. आठवा आहे संबोधन, अनेकवचन आहे नो आणि अर्थ आहे हाक मारणे. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बेसिक एज्युकेशन मराठी आपल्या चॅनलचं नाव आहे. <clears throat> प्रयोग. प्रयोगाचे तीन प्रकार आहेत. पहिला आहे कर्तरी प्रयोग, त्यामध्ये आहे पहिला अक सकर्मक कर्तरी प्रयोग आणि ब आहे अकर्मिक कर्तरी प्रयोग. दुसरा आहे कर्मणी प्रयोग आणि तिसरा आहे भावे प्रयोग. त्यामध्ये आहेत सकर्मक भावे प्रयोग आणि अकर्मक भावे प्रयोग. पहिला पाहूत आपण कर्तरी प्रयोग. वाक्यातील क्रियापदाचे रूप कर्त्याच्या लिंग, वचन किंवा पुरुष याप्रमाणे बदलते. कर्तरी प्रयोगात कर्ता प्रथमा विभक्ती असून कर्म असल्यास तेही प्रथमा किंवा द्वितीय विभक्तीत असते. कर्मणी प्रयोग. वाक्यातील क्रियापदाचे रूप कर्माच्या लिंग, वचन, पुरुषाप्रमाणे बदलते. कर्मणी प्रयोगात कर्ता तृतीया किंवा चतुर्थी विभक्तीत असून कर्म प्रथमा विभक्तीत असते.
क्रियापद बहुतेक भूतकाळी असते. तिसरा आहे भावे प्रयोग. वाक्यातील क्रियापदाचे रूप कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंग, वचन किंवा पुरुषाप्रमाणे बदलत नसून ते नेहमी तृतीय पुरुषी, नपुसकलिंगी आणि एकवचनी असे स्वतंत्र असते. भावे प्रयोगात कर्ता तृतीय किंवा चतुर्थी विभक्तीत असून क्रियापद तृतीय पुरुष एकवचनी आणि नपुसकलिंगी आणि स्वतंत्र असते. व्यवस्थित माहिती आहे, पूर्ण व्हिडिओ पहा, नंतर प्रश्नसुद्धा आहे. आता आपण काही उदाहरणं पाहणार आहोत, खूप महत्त्वाची उदाहरण आहेत. पहिला, विद्यार्थी पुस्तक वाचतो, सकर्मक कर्तरी प्रयोग आहे, कारण कर्ता विद्यार्थी पुस्तक वाचतो सकर्मक कर्तरी प्रयोग आहे, कारण कर्ता विद्यार्थी प्रथमा विभक्तीमध्ये कर्म पुस्तक प्रथमा विभक्ती कर्त्याचे लिंग वचन पुरुष बदलल्यास क्रियापदाचे रूप बदलते. दुसरा आहे तो हसतो, अकर्मक कर्तरी प्रयोग. पक्षी उडाला, अकर्मक कर्तरी प्रयोग, कारण यात कर्ता तो आणि पक्षी प्रथम विभक्तीत आहे, वाक्यात कर्म नाही, म्हणून दोन्ही अकर्मक कर्तरी प्रयोग आहेत. नर्मदा इकडे आली नाही, अकर्मक कर्तरी प्रयोग. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेसिक एज्युकेशन मराठी. तिसरं उदाहरण पाहणार आहोत आपण, हरीने आंबा खाल्ला, कर्मणी प्रयोग. रामाने त्याला पुस्तक दिले. यात कर्ता हरीने आणि रामाने तृतीया विभक्तीत आहेत. कर्म आंबा आणि पुस्तक प्रथमा विभक्तीत आहेत, कर्मणी प्रयोग आहेत. कर्माचे लिंग, वचन किंवा पुरुष बदलल्यास क्रियापदाचे रूप बदलते. चौथं उदाहरण, रामाने भरताना बोलावले, सकर्मक भावे प्रयोग. शिपायाने चोरास पकडले, सकर्मक भावे प्रयोग आहे, कारण यात कर्ता तृतीय विभक्तीत असून क्रियापद तृतीय पुरुष एकवचनी नपुसकलिंगी आणि स्वतंत्र आहे. बोलावणे, पकडले क्रियापदे यात भरताच्या चोराला हे कर्म आहे. कर्माला तृतीय चतुर्थी विभक्ती प्रत्यय लागला आहे, म्हणून दोन्ही वाक्य सकर्मक भावे प्रयोगाचे आहेत. यानंतर आपण पाचवं उदाहरण पाहणार आहोत, शेवटचं उदाहरण आहे. त्याला जळजळते, अकर्मक भावे प्रयोग. मला मळमळते, अकर्मक भावे प्रयोग. कर्ता त्याला मला हे द्वितीय चतुर्थी विभक्तीत आहे. या दोन्ही वाक्यात कर्म नाही. क्रियापद जळजळते, मळमळते हे तृतीय पुरुषी एकवचनी नपुसकलिंगी आणि स्वतंत्र आहे, म्हणून दोन्ही वाक्य अकर्मक भावे प्रयोगाची आहेत. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेसिक एज्युकेशन मराठी. धडा चौथा प्रयोग या विषयावर काही महत्त्वाचे प्रश्न आपण घेत आहोत, काळजीपूर्वक पहा. पहिला प्रश्न आहे, हरणाच्या कानात वारे शिरले या वाक्यातील प्रयोग ओळखा. परीक्षेमध्ये असे येणारे प्रश्न आहेत. पहिला ऑप्शन आहे सकर्मक भावे, दुसरा आहे अकर्मक भावे, तिसरा आहे कर्तरी आणि चौथा आहे कर्मणी. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेसिक एज्युकेशन मराठी. उत्तर आहे कर्मणी.
चौथ्या धड्यावर आपण प्रयोग या विषयावर प्रश्न घेत आहोत. प्रश्न दुसरा, ती गाणे गाते या वाक्यातील प्रयोग ओळखा. पहिला ऑप्शन आहे सकर्मक कर्तरी, दुसरा आहे अकर्मक कर्तरी, तिसरा आहे कर्मणी आणि चौथं जे आहे तर भावे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा. <clears throat> उत्तर आहे सकर्मक कर्तरी. तिसरा प्रश्न आहे आपला प्रयोग या धड्यावर, खालीलपैकी भावे प्रयोगाचे वाक्य कोणते? तर पहिला ऑप्शन आहे गुरुजींनी मुलास शिकवले, दुसरं जे आहे तर पोपट पेरू खातो, तिसरा ऑप्शन आहे गायीने चारा खाल्ला आणि चौथा आहे बाबांनी नवा चष्मा आणला. भावे प्रयोगाचे वाक्य <clears throat> गुरुजींनी मुलास शिकवले भावे प्रयोगाचे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक चौथा आहे पुढीलप्रमाणे खालीलपैकी कर्तरी प्रयोगाचे वाक्य ओळखा. आपले ऑप्शन आहेत आंबा गोड आहे, दुसरा ऑप्शन आहे सीमा गाय बांधते, तिसरा ऑप्शन आहे आईला मोटारीत मळमळते आणि चौथं वाक्य आहे सरांनी विनूला घरी पाठवले. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे सीमा गाय बांधते कर्तरी प्रयोगाचं वाक्य आहे. व्यवस्थित माहिती आहे, पूर्ण व्हिडिओ पहा, मित्रांना व्हिडिओ शेअर करा. खालील वाक्यामधून कर्मणी प्रयोगाचे वाक्य ओळखा. पहिला ऑप्शन आहे आंबा गोड आहे, दुसरा ऑप्शन आहे जादूगराने जादूचे प्रयोग केले, तिसरा ऑप्शन आहे आईला मोटारीत मळमळते आणि चौथा ऑप्शन आहे सरांनी विनूला घरी पाठवले. कर्मणी प्रयोगाचं वाक्य बरोबर उत्तर आहे जादूगराने जादूचे प्रयोग केले. पुढचा प्रश्न आहे खालीलप्रमाणे सहावा, सारे पोपट उडाले या वाक्यातील प्रयोग ओळखा. तर पहिला ऑप्शन आहे सकर्मक कर्तरी, दुसरा आहे अकर्मक कर्तरी, तिसरं जे आहे तर कर्मणी आणि चौथा आहे भावे. सारे पोपट उडाले तर प्रयोग कोणता आहे? तर प्रयोग आहे अकर्मक कर्तरी. अशा प्रकारे आपण व्यवस्थित माहिती घेत आहोत. पूर्ण व्हिडिओ पहा, आपल्या मित्रांना व्हिडिओ सेंड करा. सातवा प्रश्न आहे राजाने राजवाडा बांधला या वाक्यातील प्रयोग ओळखा. पहिला ऑप्शन आहे कर्तरी, दुसरा आहे कर्मणी, तिसरा आहे कर्मणी आणि भावे आणि चौथा आहे भावे. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे राज राजाने राजवाडा बांधला या वाक्यातील प्रयोग ओळखा. तर हे प्रयोग आहे कर्मणी. प्रश्न क्रमांक आठवा आहे पुढीलप्रमाणे खालील वाक्यामधून भावे प्रयोग ओळखा. तर आपलं ऑप्शन पहिलं आहे आईने मुलाला निजवले, दुसरा ऑप्शन आहे बाबाजी शेतात गेले, तिसरा ऑप्शन आहे आईने तांदूळ शिजवले आणि चौथा ऑप्शन आहे कुसुमने फूल आणले. तर याचं बरोबर उत्तर आहे आईने मुलास निजवले. नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा. नववा प्रश्न आहे मिलनने पेन काल हरवले या वाक्याचा प्रयोग पर्यायामधून निवडा. कर्मणी, दुसरा आहे सकर्मक कर्तरी, तिसरा आहे अकर्मक कर्तरी आणि चौथा आहे भावे.
तर आपण रोज व्हिडिओ टाकणार आहोत. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे कर्मणी. मराठी विषयाचे पूर्ण व्हिडिओ टाकणार आहोत टी ई टी अभ्यासाचे आपण, त्यामुळे सबस्क्राईब करा. प्रश्न शेवटचा आहे दहावा, आईने मला बोलावले या वाक्यातील प्रयोग कोणता? सकर्मक कर्तरी, अकर्मक कर्तरी, तिसरा आहे कर्मणी आणि चौथा आहे भावे. तर विद्यार्थी मित्रांनो, शेवटचा व्हिडिओ आहे, शेवटचा प्रश्न आहे. या प्रश्नाचे उत्तर आहे भावे. तर बरोबर उत्तर आहे भावे. तर विद्यार्थी मित्रांनो, अकरावा प्रश्न आहे, विवेक क्रिकेट खेळतो या वाक्यातील प्रयोग ओळखा. सकर्मक कर्तरी, दुसरा आहे अकर्मक कर्तरी, तिसरा आहे कर्मणी आणि चौथा आहे भावे. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे सकर्मक कर्तरी. विद्यार्थी मित्रांनो, आपण या चॅनलवर maha tet परीक्षेसाठी मराठीचा अभ्यास घेत आहोत. यानंतर दुसरा विषय घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना व्हिडिओ पाठवा. पूर्ण व्हिडिओ पहा, पूर्ण अभ्यास घेऊन आपण महत्त्वाचे प्रश्न पाहत आहोत, त्यामुळे तुमच्या परीक्षा आधी सराव पण होत आहे. व्हिडिओ चांगला वाटला तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओत. धन्यवाद.